ध नि रे सा नि ध प.
धनी रे सा नि ध प.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आ आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
साग साग पग पद पदनी.
साग साग पग पद पदनी.
धनी ध पद पग पग रे ग रे नी.
धनी ध पद प म प रे ग रे नी.
धनी ध पद पग पग रे ग रे नी सा.
धनी ध प ग प रे ग रे ग रे नी सा.
ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
साग साग प ग प ध प ध नी.
साग साग प ग प ग प ध प ध नी.
धनी ध प ध प ग प ग रे ग रे नी सा.
धनी ध प ध प ग प ग रे ग रे नी सा.
ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आ
आ
आ
आ
आ
आ
आंधळ्याने
पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
सा ग प ध नि ध ध नि रे ध नि प ध ग प नि ध प ग प नि ध प ग रे नि रे प रे ग रे सा रे सा नि प नि सा ग सा ग प सा ग प ध नि ध नि रे सा ध प. आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले. सा ग सा ग प ग प ध प ध नि ध नि ध प ध प ग प ग रे ग रे नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा. आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले. आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
सा ग सा ग प ग प ध प ध नि ध नि ध प ध प ग प ग रे ग रे नि सा
धनी द प द प ग प ग रे सा.
ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले. आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
आ
आंधळ्याने पाहिले बहिऱ्याने ऐकिले.
ही जी आहे ना, ही असं ही फिरकी आपण मारीत गेलो आणि वरून खाली दुसरी वेगळी फिरकी आणत आलो.
अच्छा. अच्छा.
ही जी आहे ना, ही चांगलं बसवायचं. हे आपण सारखं सारखं ज्यावेळेला करेल ना, त्यावेळेला आपला आवाज खुल्ला होतो एकदम, म्हणजे लवचिकपणा आला पाहिजे आवाजावर आपल्याला.
अच्छा.
त्याच्यासाठी ही तुम्हाला मी सारखं सारखं देतो. सागं सागं बघ बद बदनी हा, हे थोडक्यातच दिलेलं असते, पण तेवढं सारखं सारखं पाहिजे. आ साग साग पग पद पदनी धनी द पद बग बग रे ग रे नि सा आ. म्हणजे ही वेगळी फिरकी आणि ती वेगळी फिरकी.
अच्छा.
असं सारखं सारखं जर केलं आपण, ती आवाज खुल्ला होतो, आवाज घसा असा खुल्ला घसा होतो.
अच्छा.
आवाजावर जर जाडपणा राटपणा जे आपण म्हणतो ना, टाईट, तो निघून जातो.
हम्म.
पण हे सारखं सारखं करायचं आहे थोडंसं.